प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि दहा मे आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की पेत्र येशूचा शिष्य हा लोथ गावात जातो आणि त्या लोथ गावामध्ये ख्रिस्ती धर्म पसरलेला आहे. पण त्या ठिकाणी एनियास नावाचा एक मनुष्य होता, त्याला पक्षघात झालेला होता आणि तो अंथरुणाला खिळलेला होता. आणि त्या ठिकाणी हा पेत्र जातो आणि पेत्र जाऊन त्याला सांगतो की एनियास उठ, प्रभू येशू तुला बरे करीत आहे. आणि त्यावेळेला तो उठतो आणि चालू लागतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराने जी शक्ती आणि सामर्थ्य पेत्राला दिली होती इतरांचं भलं करण्यासाठी आणि त्याद्वारे चमत्कार करून लोकांची श्रद्धा बळकट करण्यासाठी त्याचा वापर पेत्राने केला आणि त्यामुळे त्या लोत आणि त्याच्या बाजूला, ज्याला आपण म्हणतो की दुसरा एक जो गाव होता त्या गावात सुद्धा लोक ही बातमी पसरली आणि ते देखील ख्रिस्ती झाले. आणि म्हणून आपण पाहतो की प्रभू येशूच्या चमत्काराने ह्या बऱ्याचशा गोष्टी परिसरात पसरतात. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी दुसरा एक गाव होता आणि त्या गावामध्ये तबिता नावाची एक स्त्री होती. ती ख्रिस्ती होतीच आणि तिचं येशूवर खूप प्रेम होतं. ती धार्मिक होती आणि सगळे संस्कार ती पाळत होती. परंतु अचानकपणे ती मरण पावली आणि मरण पावल्यानंतर त्या गावातील लोकांनी तिला नेऊन माडीवर ठेवलं. आणि ज्या वेळेला पेत्र त्या ठिकाणी आला तेव्हा पेत्र त्या ठिकाणी त्या स्त्रीला म्हणाला, तबिता उठ. आणि त्यावेळेला ती उठली आणि आश्चर्याची गोष्ट, तिने डोळे उघडले आणि पेत्राला पाहून ती लगेच बसली त्या ठिकाणी आणि खरोखर तिच्या चेहऱ्यावरती तेज दिसू लागलं. परमेश्वराची कृपा की पेत्राने त्या ठिकाणी सुद्धा जो चमत्कार केला त्यामुळे परिसरामधील सगळे लोक ख्रिस्ती झाले आणि त्या सगळ्या लोकांनी येशूवर विश्वास ठेवला आणि पेत्र हा खरोखर येशूचा शिष्य आहे आणि येशू हाच देव आहे ह्या विश्वासामुळे ते लोक ख्रिस्ती बनले. हो प्रिय मित्रांनो, येशूच्या मागे चालणारे अनेक लोक होते आणि ते येशूची शिकवण त्यांच्या जीवनामध्ये पालन करण्याचा प्रयत्न करीत होते, परंतु काही कारणा ते फार कठीण वाटत होतं आणि म्हणून येशूला सोडून ते जात होते. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, हे पाहून येशू आपल्या शिष्यालाही विचारतो की तुम्ही देखील जाणार आहात काय? तेव्हा पेत्र मात्र धावशीने पुढे येतो आणि म्हणतो, येशू, तुला सोडून आम्ही कुठे जाणार? सार्वकालिक जीवनाची वचनं तर तुझ्याकडेच आहेत आणि तुझ्यामुळेच आम्ही जगतो आणि तुझ्याकडेच आम्हाला सार्वकालिक जीवन मिळेल, म्हणून तुला सोडून आम्ही कुठे जाऊ शकत नाही. आणि अशा वेळेला सगळ्या शिष्यांनी त्यालाही होकार दिला आणि त्यामुळे येशूचे शिष्य श्रद्धेमध्ये अधिक बळकट झाले आणि ती श्रद्धा पुढे त्याला कशी तारणदायी ठरते हे आपण पाहतो. आणि जी श्रद्धा ह्या पेत्राने प्रकट केली त्या श्रद्धेमुळे तो ह्या पहिल्या वाचनात सांगितलेल्या दोन व्यक्तीला बरे करू शकला आणि त्यामुळे तो चमत्कार करू शकता. अनेक लोकांनी येशूवर विश्वास ठेवला, अनेक लोक ख्रिस्ती झाले. पेत्राने आणि दुसऱ्या शिष्याने त्यांना बाप्तिस्मा दिला आणि त्यामुळे ख्रिस्ती धर्म फुफावत आहे ह्याची जाणीव त्यांना दिसून आली.